योजना योजना आहे, चांगली आहे, ती इथं यू पी एम पीत होती, त्या विषयी पण आपल्या सरकारची कॅपॅसिटी पैसे द्यायची नाही. फार फार झालं तर अजून हा हप्ता पुढचा हप्ता निवडणुकीमुळे मिळेल. आत्ता मंत्रालयातल्या कर्मचाऱ्याचे सुद्धा पगार नाही दोन महिन्यापासून. तुमचं कोणी मंत्रालयात असेल तर विचारून बघा, दोन महिने झाले पगार नाही, ग्रामसेवकाचे पगार नाही.
ग्रामसेवक.
हे असे अनेक विषय आहेत, पुन्हा आपण बोलू, पुन्हा आपण भेटू.
आमदार प्रशांत बंब.
पंधरा दिवसात कळेलच हे कळेल. मी तुम्हाला आता सांगितलं ना होतं, वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आता एवढ्या आघाड्या होणार आहे, आपण थोडी म्हणू शकतो का हाच हे होईल म्हणून. आपल्या ते आपल्या हातात नाही ना.
नाही, सध्या चर्चा अशी फक्त अं, सतीश चव्हाण टक्कर देणार त्यांना, अशी चर्चा चालू आहे सध्या.
तुम्हाला लोक करतात ना चर्चा,
आमच्या कानावर आहे चर्चा.
आपण काही अंशी बरोबर अशी,
अरे टक्कर देण्यासाठीच पत्रकार परिषद आहे नाही काय साठी?
परंतु मुख्यालय राहण्याला सरकारी कर्मचाऱ्यांना आता अनेक अडचणी आहेत. एका एका ग्रामसेवकाला तीन तीन ग्रामपंचायती आहेत. शिक्षकाची भूमिका अशी, आपल्याकडे मॅक्झिमम महिला शिक्षिका मोठ्या प्रमाणात आहेत. नवरा एकीकडे नोकरीला असतो तर बायको तिकडे नोकरीला असते, कुटुंब, मुलं बाळं. मी त्याच्या भूमिकेशी सहमत नाही आहे. मी त्याचा खूप विचार केलेला आहे, मी त्याचा अभ्यास केलेला आहे. एक दोन पाच टक्के लोक जर सोडले तर पंच्याण्णव टक्के लोकांच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्याच्यामुळे ते कदापि शक्य होणार नाही.
याचा कुठं फटका बसू शकतो का मतदानावर?
ते आता ते ठरवतील ना, ज्यांना त्रास झाला ते ठरवतील, ती भूमिका त्यांची आहे. परंतु गेल्या दोन महिन्यात जे एकदम देव बी आठवायला लागले, शिक्षकाचे पाय धुणं आठवायला लागलं, मग सर्वसामान्य माणसाचं राज्य किमान गंगापूर खुलताबाद विधानसभेत तरी राहणार नाही. इथं काय अन्याय आहे, काय अत्याचार आहे, इथे काय त्रास आहे सर्वसामान्य लोकांना, हे सामान्य लोकांना माहिती. इथं अधिकारी किती शापारले हे पत्रकाराला थोड्याफार प्रमाणात माहिती आहे. किती शापारले अधिकारी, याचा काही अंदाज आहे का? यांच्यावर काही वचक नाही, त्यांचं काही कोणावर कंट्रोलच नाही राहिलं ना अधिकाऱ्यावर. अहो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला एका अधिकाऱ्यांना तीनशे त्रेपन्न मध्ये मध्ये घातलं दोन वर्षापूर्वी, आमदाराच्या जवळच्या कार्यकर्त्याला काय केलं? काही नाही केलं आमदार. सामान्य लोकांना अत्यंत त्रास, त्याचा काही नाही. त्याला निवडून येईपर्यंत तो सगळ्याला भाऊ भाऊ करतो. निवडून आला मग त्याचा कार्यकर्ता असो का कोणता कार्यकर्ता असो, त्याला कशाचीच काही येणार नाही. किती एम I D C मध्ये त्याने स्थानिक लोकांना रोजगारासाठी प्रयत्न केले, तुम्ही एम I D सीतले सांगा.
कधी त्यांना केले प्रयत्न? कधीच प्रयत्न नाही केले. कोणत्या कोणत्या संस्थेत जाऊन त्यांना कधी कार्यकर्त्यासाठी किंवा एखाद्या तरुणासाठी काम केलं का? काम नाही. मग अशा वेळेस सरस तुम्ही बी मतदार आहे, तुम्ही सर्वसामान्य नागरिकाच्या भूमिकेत तुम्ही पण असता. तुम्ही लोकांना आता तुमचा चौथा डोळा उघडला पाहिजे, लोकशाहीचा स्तंभ आहे पत्रकारिता, आणि तुम्ही लोकांपर्यंत आता हे नेलं पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत आता या तालुक्यात बदल घडवायला पाहिजे, याच्यात तुमची सर्वात महत्त्वाची भूमिका.